अजित पवारांना मराठ्यांच्या नाराजीची भीती, आमदारांसमोरच म्हणाले काही नेते विशिष्ट जातीवर, भुजबळांना इशारा. महाराष्ट्रामध्ये मागील काही काळापासून जातीवरून सुरू असलेल्या राजकारणाने विरोधाचं टोक गाठल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. खास करून मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून रान पेटलेलं असतानाच मराठ्यांना आरक्षण हवं यासाठी अगदी मुंबईत येऊन आंदोलन करणारे मनोज जरांगे पाटील आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते तसेच मंत्री छगन भुजबळ यांच्यातील विस्तव जात नाही अशी स्थिती आहे. मराठा आरक्षणासंदर्भात शासन आदेश सरकारने जारी केल्यापासून भुजबळ आणि जरांगे हा वाद पुन्हा उफाळून आल्याचं दिसत आहे. एकीकडे जरांगे मराठा समाजाची बाजू मांडत असतानाच दुसरीकडे भुजबळ हे ओबीसींची बाजू मांडताना दिसत आहेत. प्रसार माध्यमे असो, समर्थकांच्या बैठकी असो किंवा शासकीय स्तरावरील भूमिका असो, सगळीकडेच हे दोन्ही गट परस्परांविरोधात भूमिका घेताना दिसत आहेत. असं असतानाच आता छगन भुजबळांना त्यांच्या पक्षाच्या प्रमुखांनीच सर्वांसमोर सूचक पद्धतीने चार शब्द सुनावणे आहे सुनावले आहेत. भुजबळ यांनी आझाद मैदान येथील मराठा जी आर बाबत मांडलेल्या भूमिकेवरून अजित पवार यांनी थेट पक्षाच्या अंतर्गत बैठकीत नाराजी व्यक्त केली. बैठकीला हजर असलेल्या छगन भुजबळांसमोर अजित पवारांची थेट नाराजी व्यक्त केल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या. एनसीपीची आमदारांच्या बैठकीत अजित पवार विरुद्ध भुजबळ नाराजी नाट्य पाहायला मिळालं. अजित पवारांनी ही विधान करत थेट भुजबळांच्या विरोधात बैठकीत नाराजी व्यक्त केल्याचं सांगितलं जात आहे. अजित पवार नक्की काय म्हणालेत? तर अजित पवारांच्या आमदारांची मंगळवारी एक महत्वाची बैठक पार पडली. या बैठकीला अजित पवारांच्या पक्षातील बहुतांश आमदार हजर होते. बैठकीदरम्यान अनेकांनी वेगवेगळ्या विषयांवर आपली मतं मांडल्यानंतर अजित पवारांनी एका विषयाबद्दल बोलताना थेट जातीय राजकारणावर भाष्य केलं. काही नेते विशिष्ट जातीवर टोकाची भूमिका घेतात, त्यांचं हे मत पक्षाची प्रतिमा चुकीची करते असं अजित पवार आमदारांसमोरच म्हणाले. तसेच पक्षाला याची किंमत मोजावी लागते असं सूचक विधान अजित पवारांनी केलं. छगन भुजबळांनी वेळोवेळी मराठा समाजा मराठा आरक्षणासंदर्भात घेतलेल्या भूमिकेवरून मराठा समाजामध्ये मोठी नाराजी आहे. मनोज जरांगे पाटील असो किंवा शासनाने जारी केलेला मराठा आरक्षणासंदर्भातील शासन आदेश असो, सर्वच विषयांमध्ये भुजबळांनी आपला विरोध नोंदवताना कठोर शब्दांमध्ये आपली मतं मांडल्यानं मराठा समाज दुखावला गेल्याची चर्चा सामाजिक वर्तुळात आहे. आणि अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.